पूर्वी दूरदर्शनवर एक कार्यक्रम चालायचा, त्याचं नाव होतं चालता बोलता. काय नाव होतं त्याचं? हा एक कार्यक्रम होता आणि तो जो अँकर होता तो एक म्हणजे सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळायचा आणि त्यांना वेगवेगळे सामान्य ज्ञानावर आधारित तो प्रश्न विचारायचा आणि ज्या व्यक्तीला किंवा ज्या माणसाला, ज्या मुलाला, ज्या मुलीला त्या प्रश्नाचं उत्तर यायचं त्याला तो एक कॉईन द्यायचा. येते लक्षात तुमच्या? तर आपल्याला देखील आता एक छोटासा कार्यक्रम घ्यायचा आहे, त्याचं नाव चालता बोलता. पण आपल्याकडं हा एक उपक्रम आहे आणि तो उपक्रम आपल्याला आता लगेच घ्यायचा आहे, ठीक आहे? तर याच्यामध्ये मी तुम्हाला सर्वसामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न विचारेल, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. येते लक्षात? हां, आपल्याकडं सध्या कॉईन नाही आहे पण आपल्याकडे चॉकलेट आहेत, तर ज्यांचं उत्तर बरोबर येईल त्यांना चॉकलेट भेटतील, ठीक आहे? हां, तर माझा पहिला प्रश्न असा आहे की इंद्रधनुष्यामध्ये किती रंग असतात? फक्त हात वरती करायचं, फक्त हात वरती करायचं. हां हां, चल बेटा सांग. हा ये माईक वरती सांग.
इंद्रधनुष्यात 7 रंग असतात.
हां, टाळ्या वाजवायच्या. हां, नंबर 2चा प्रश्न असा आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? फक्त हात वरती करा. हा ये बेटा.
आपल्या महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत.
टाळ्या वाजवा. हा, नंबर 3चा प्रश्न आहे. हा, नंबर 3चा प्रश्न असा आहे की आपल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? फक्त हात वरती करायचं बाळांनो. सांगा, कोण सांगते? हा,
आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही आहे.
हा, अगदी बरोबर, टाळ्या वाजवा. आता मला एक सांगा, आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत रे? हा, उठ बाळा.
नरेंद्रजी मोदी.
हा, अगदी बरोबर. आता मला एक सांगा, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? हा, उठ
आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आहेत.
हे उत्तर चुकीचं नाहीये, पण आणखीन एक अपेक्षित होतं. आपल्या महाराष्ट्राला 2 उपमुख्यमंत्री आहेत. तर आपला प्रश्न चुकीचा असल्यामुळे आपण खाली जाऊन बसा. हा, चल उठ बाळा.
नाही.
चुकीचं आहे. हा, चला कोण सांगतंय? हा, उठ बेटा.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार हे आहेत.
अगदी बरोबर, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. आणि हे तिला बक्षीस चॉकलेट. कोण आहेत सांगा? कोण सांगेल? इकडं कोण सांगेल? हा,
द्रौपदी मुर्मू हे आहे. आपले राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे आहेत.
द्रौपदी मुर्मू. हा, बरोबर आहे. थोडस टॉकिंग मिस्टेक आहे ही. हा, तरी पण तुझ्यासाठी हे चॉकलेट. हा हा, चला आपल्या आणखीन एक प्रश्न सगळ्या मुलांसाठी. आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? हा, चल ये बाळा.
बजरंग सोनवणे.
नाही, चुकीचं उत्तर आहे हे. हा.
आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे हे आहेत.
हा, अगदी बरोबर, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. हा, आता मला एक सांगा आणखीन एक गोष्ट, की आपला जो महाराष्ट्र आहे, आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? फक्त हात वरती करायचं. उपराजधानी कोणती आहे? हा, उठ बाळा.
आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी मुंबई, नागपूर ही आहे.
हा, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. हा, आणि आता शेवटचा प्रश्न उरलेला आहे.
आता मला एक गोष्ट सांगा तुम्ही की तुम्ही ज्या गावामध्ये राहतात, हो की नाही? कोणतं गाव आहे तुमचं? हा, ताडसोन्ना. ताडसोन्ना गावाचे सरपंच कोण आहेत? हा चल आरो.
जयश्री सोमनाथ वडमारे.
छान, अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. तर एकंदरीत आपला चालता बोलता हा कार्यक्रम संपला. ज्या दिवशी माझा परिपाठ असेल त्या दिवशी आपण परत हा कार्यक्रम निश्चित घेऊ.